नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग चालू करूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. पीक विम्याची जी भरपाई आहे ती दिवाळीपूर्वीच होणार आहे आणि त्याचा लाभ हा सगळ्या शेतकऱ्यांना, जवळजवळ 21 लाख शेतकऱ्यांना त्याच्याकडून लाभ होणार आहे. आता आपल्याला माहीतच आहे की राज्य सरकारच्या सूचनेनंतर काही विमा कंपन्यांनी भरपाई वितरण सुरू केल्याची माहिती आपल्या कृषी मंत्री दादा भुसे यांनी दिलेली आहे. आणि आपल्याला प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जवळजवळ 84 लाख शेतकऱ्यांनी यावेळेस विमा घेतलेला आहे. त्यानुसार शेतकऱ्यांचा 4500 कोटीचा विमा उतरवण्यात आला आहे. जवळजवळ 973 कोटी आणि केंद्राचे 899 कोटी अशी विम्याची जी रक्कम आहे ती जमा करण्यात येणार आहे. आणि याच्यामुळे त्यानंतर काही विमा कंपन्यांनी नुकसान भरपाईचं जे वितरण केलं आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांना एक प्रकारे दिवाळी गोड गोड होऊन जाईल असं देखील आपल्या कृषी मंत्री दादा भुसे यांनी सांगितलेलं आहे. इन शॉर्ट, जे आपल्याला माहित आहे की पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानावर सोल्युशन म्हणजेच आपला प्रधानमंत्री पीक विमा योजना, जे लोक याच्यामध्ये विमा भरतात त्यांना एक प्रकारे विम्याची परतफेड केली जाईल असं सांगण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट आपली न्यूज आहे, ज्येष्ठ संगीतकार प्रभाकर जोग यांचं निधन झालेलं आहे. ज्येष्ठ संगीतकार तरल वादनातून स्वराबरोबरच व्यंजनही लीला वाजवणारे व्हायोलिन वादक, गीता रामायणाचे संगीत संयोजक प्रभाकर गणेशपंत जोग यांचं निधन झालेलं आहे. त्याच्या मागं दोन मुले, सुना, नात्याचा परिवार आहे. आपल्याला ते इम्पॉर्टंट नाहीये, पण गदिमाच्या गीता रामायणातले अनेक प्रसंग जे आहेत ते प्रभाकर जोग यांनी आपल्या व्हायोलिनच्या सुरावाटून जिवंत केले. व्हायोलिन गायला जाणारा शब्दापलीकडे जाऊन त्यातून अर्थ आणि हळव्या भावना व्यक्त किमिया साधणारा संगीत क्षेत्रातील एक सच्चा साधक गमावला असा उद्धव ठाकरे यांनी यांना श्रद्धांजली अर्पण केली. ज्येष्ठ संगीतकार प्रभाकर जोग हे कोणत्या ह्याच्यातील स्वराबरोबर व्यंजनही लावणारे होते असा क्वेश्चन येऊ शकतो. तर व्हायोलिन क्षेत्रामधील एक गाजलेले नामवंत म्हणून संगीतकार प्रभाकर जोग हे ओळखले जात होते. G20 नेत्यांना ब्रिटनच्या युवराजाचे आव्हान, तापमान वाढ रोखण्यासाठी कृती करा. G20 नेत्याच्या बैठकीची अंतिम दिवशी रोम म्हणजे इटली येथे G20ची जी मीटिंग आहे ती भरण्यात आलेली आहे आणि G20 नेत्याच्या बैठकीच्या अंतिम दिवशी जागतिक हवामान बदलाच्या समस्येवर व्यापक असा उहापोह झाला आहे आणि ब्रिटनचे युवराज चार्ल्स यांनी जगातील श्रीमंत देशाच्या नेत्यांना आव्हान केलंय की त्यांनी संकटाचा मुकाबला करण्यासाठी आपले शब्द आता प्रत्यक्षात कृतीत आणावे लागतील. ग्लासगो स्कॉटलंड येथे संयुक्त राष्ट्राच्या हवामान विषयक परिषद होणार असून त्याआधी G20 बैठकीत हवामान बदलाचा चिंतेचा सूर तीव्र करण्यात आलेला आपल्याला दिसून येतो.
आणि पृथ्वीवासियांना स्वतःला वाचवण्यासाठी कदाचित हे शेवट असेल अशा इशारा देत चार्ल्स यांनी G20 नेत्याला उद्देशून म्हणाले की जागतिक तापमानवाढ थांबवायसाठी आणि शाश्वत ऊर्जा स्रोताची निर्मिती करणे त्यासाठी आवश्यक आहे आणि त्यासाठीची अब्जावधी डॉलरची गुंतवणूक उभी करायची असेल तर सार्वजनिक खाजगी भागीदारी हा एकमेव उपाय आहे. त्यांनी या नेत्यांना सांगितले की जगातील असहाय्य युवा तुमच्याकडे भवितव्याचे नियते म्हणून पाहत असताना त्यापुढे त्यांच्या आवाजाकडे दुर्लक्ष करणं तुम्हाला अशक्य होणार आहे. आणि हरित वायू उत्सर्जन म्हणजेच आपला ग्रीन गॅस जे इमिशन्स आहेत त्यांचे थांबवण्यासाठी आपण सगळ्यांनी कोऑपरेशन बेसिसवर म्हणजे सामूहिक प्रयत्न आणि तापमानवाढीच्या परिणामावर मात करण्यासाठी गरीब देशांना मदत करण्यासाठी G20 गटाचा हा उद्देश असल्याचं सांगताय. आणि त्याच्यावर कोळशाच्या वापरावर देखील चर्चा होणार आहे की कोळशाच्या इंधनासाठी होणारा वापर आणि हरितगृह वायूचा उत्सर्जनासाठी प्रामुख्याने कारणीभूत ठरत असून याचं मतैक्य होणं एक प्रकारे G20 बैठकीतील एक कठीण बाब बनलेली आपल्याला दिसते. आता याच्यावेळी एक अर्थशास्त्राचं एक पेज येतं दरच मंडेला, तर त्याच्यामध्ये बँकेच्या राष्ट्रीयकरणाच्या कल्पनेस म्हणजे नॅशनलायझेशन ऑफ the bank जे झालं ते इंदिरा गांधीच्या काळात 1969ला पहिलं 14 बँकेचं नॅशनलायझेशन करण्यात आलं. जे शेअर्स होते ते गव्हर्नमेंटचे नंतर शेअर्स करण्यात आले, म्हणजेच अशा पद्धतीने नॅशनलायझेशन ऑफ बँक्स करण्यात आलं. त्याचा प्रमुख उद्देश काय होता नॅशनलायझेशन ऑफ बँक करण्याचा, तर जे पण एक आउटरीच आहे बँकेचा, जे आउटरीच आहे आणि फायनान्शियल इन्क्लुजन वाढवणं हा मेन त्याचा उद्देश आहे. जास्तीत जास्त बँक बँक्स तर वाढल्या, तसेच जास्तीत जास्त डिपॉझिट्स त्याच्यानंतर ठेवी देखील बँकच्या वाढल्या. आता या बँकेची जी राष्ट्रीयकरणाची हिस्ट्री आहे म्हणजे बँक नॅशनलायझेशनच्या कल्पनेस तत्कालीन उपपंतप्रधान आणि अर्थमंत्री मोरारजी देसाई आणि रिझर्व्ह बँकेचे तत्कालीन गव्हर्नर L.A. झादा या दोघांच्याही विरोधात होता. परंतु त्यांच्या विरोधातून आणि सामाजिक अर्थव्यवस्था अंमलात आणण्यासाठी सरकारच्या मनातील कल्याणकारी योजना आणि बँकाच्या माध्यमातून राबवण्याचा आराखडा रचला गेला आणि बँकेच्या धोरणामध्ये हे सामाजिक नियंत्रण स्वेच्छापूर्वक यावे, यातून राष्ट्रीयकरणामध्ये लादले जाऊ नये या मतप्रवाहाचे एक प्रकारे दोघं होतं. आपल्याला एक प्रकारे हे पाहायला मिळतं की अवमूल्यन, रुपयाचं डिव्हॅल्युएशन कसं झालं, म्हणजे एक प्रकारे जो बॅलन्स ऑफ पेमेंटचा क्रायसिस होता, आपण सोमवारी बघितलं की बॅलन्स ऑफ पेमेंटच्या क्रायसिसमधून USAने काही गाईडलाईन आपल्याला दिला की तुम्ही तुमच्या रुपयाचं जे आहे ते अवमूल्यन करा आणि त्याच्यानंतर 1966 मध्ये अवमूल्यन केल्यानंतर रिझर्व्ह बँक आणि पर्यायाने देशाच्या इतिहासातील सर्वात मोठी घटना म्हणजे 19 जुलै 1969 रोजी खाजगी म्हणजे 14 खाजगी बँकाचं झालेलं राष्ट्रीयकरण. या खाजगी बँकाचं राष्ट्रीयकरण प्रत्यक्षात 1969 मध्ये झाले असले तरी त्या अगोदर प्रत्यक्ष राष्ट्रीयकरण न करता राष्ट्रीयकरण सर्व उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न बँकिंग नियमन कायद्यात सुरू केला होता. म्हणजे आपला बँकिंग नियमन कायदा जो होता 1949चा, त्याच्यामध्ये काही गोष्टी साध्य करण्याचा प्रयत्न केला होता. आता याच्यामध्ये बॅकग्राऊंडला आपण बघितलं तर चीन बरोबर 1962 मध्ये युद्धात पराभव पत्करावा लागल्याने खर्चासाठी अर्थसंकल्पात मोठी तरतूद करावी लागली. तिसऱ्या पंचवार्षिक योजनामध्ये निधीची तर कमतरता जाणवत होती आणि त्यासाठी सत्तेतील काँग्रेस पक्षाच्या सदस्या सुभद्रा जोशी यांनी 1963 मध्येच बँकाच्या राष्ट्रीयकरणाची खाजगी ठराव संसदेपुढे मांडला होता.
परंतु तत्कालीन अर्थमंत्री कृष्णाचारी यांनी राष्ट्रीयकरणाच्या अपेक्षित असणारा पुरेसी निधी उपलब्ध होणार नाही असं सांगण्यात त्यास पाठिंबा दिला नाही. त्यावेळी देशाची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट होती आणि चीनशी झालेल्या युद्धात पराभव पत्करायला लागल्याने देशाच्या कोषागार जवळजवळ रिकामं झालं होतं. जनतेचे आणि राजकीय नीतिधैर्य खच्ची झाले होते आणि महागाई वाढत होती. परकीय गंगाजळी रसातळाला गेली होती. रिझर्व्ह जे आहेत ते कमी झाले होते आणि सरकारविरुद्ध वातावरण तयार होत होते. अशा अवघड परिस्थितीतून 6 जून 1966 रोजी करावं लागलेलं रुपयाचं अवमूल्यनाच्या पार्श्वभूमीवर 1967च्या सार्वत्रिक निवडणूकमध्ये काँग्रेस पक्षाने लोकसभेतील जागामध्ये लक्षणीय संख्येने जवळजवळ 78 जागा कमी झाल्या. दोन युद्ध, दुष्काळ, अल्पकाळातच दोन पंतप्रधानांचा मृत्यू आणि आर्थिक आणीबाणी आणि राजकीय अस्थैर्य अशा पार्श्वभूमीवर सत्तेवर आलेल्या इंदिरा गांधी यांनी सरकारला स्थिर स्थावर करणं आणि जनतेचं नीतिधैर्य वाढवणं तसेच स्वतःच्या पक्षाची प्रतिमा उज्ज्वल करणं अशा अनेक आर्थिक आव्हानं त्यांच्यासमोर उभे होते. त्यामुळे इंदिरा गांधी जेव्हा पंतप्रधान झाल्या 1967 मध्ये त्यांनी आपले सचिव LL झा जागी परमेश्वर नारायण हक्सर यांची नेमणूक केली. प्रथमच निर्माण करण्यात आलेल्या पंतप्रधानाचे मुख्य सचिव या पदावर त्यांची नेमणूक केली. पुढे इंदिरा गांधी यांनी प्रमुख रणनीतिकार ओळख म्हणून निर्माण केली. हक्सर येथे काश्मीरी पंडित आणि फिरोज गांधी यांचे ते स्नेही होते. प्रथमापासून समाजवादी असलेल्या हक्सर हे काँग्रेस अगोदरपासूनच जाहीर केलेल्या धोरणाचा म्हणजे समाजवादी अर्थव्यवस्थेचा त्यांनी पुरस्कार केला. आता याच्यामध्ये 1967 ते 68 मध्ये भारतीय अर्थव्यवस्था सुधारण्यास सुरुवात झाली असतानाच देशातील अपुऱ्या कृषी पत पुरवठा संदर्भात आरडाओरड होऊन मुद्दा ऐरणीवर आला. 1967 मध्ये सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाने खाजगी क्षेत्रातील सामाजिक नियंत्रणाच्या म्हणजे सोशल कंट्रोलच्या मुद्द्यावर प्रचारात भर दिला. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाचे पूर्तता करण्यासाठी खाजगी बँकाचे राष्ट्रीयकरणाचा मुद्दा जो आहे तो इंदिरा गांधी यांच्या अजेंडावर होता. यशवंतराव चव्हाण, जगजीवन राम, के कामराज आदीचा त्यांना पाठिंबा होता. राष्ट्रीयकरणामध्ये केवळ नफा असलेल्या ठिकाणीच गुंतवणूक करणाऱ्या व्यापारी बँकाचा वापर सरकारच्या समाजकालीन योजनेला पूर्ण करण्यासाठी करता येणार होता आणि त्यामुळेच बँकावर काळी असलेल्या काही श्रीमंत घराण्याच्या मक्तेदारीची आळा बसून लोकांना बँकिंग व्यवस्थेतील विश्वास वाढीस लागण्यास एक प्रकारे नॅशनलायझेशन ऑफ बँकने मदत केली. शेती, लघु उद्योग, कुटीर उद्योग, लहान व्यापाऱ्याकरता आवश्यक तेवढा निधी वर्ग करून सरकारला एक प्रकारे कल्याणकारी योजना राबवता येणार होत्या आणि त्याच्यामुळेच एक प्रकारे नॅशनलायझेशन ऑफ बँकला इंदिरा गांधी यांनी सपोर्ट केला. पंतप्रधान आणि अर्थमंत्री मोरारजी देसाई आणि रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर LK झा यांनी विरोध करण्याच्या करत राष्ट्रीयकरणाऐवजी सामाजिक अर्थव्यवस्था अंमलात आणण्यासाठी बँकावर रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून कडक नियमन आणि त्याद्वारे सरकारच्या मनातील कल्याणकारी योजना राबवण्याचा पर्याय सुचवला. अशा प्रकारे सामाजिक अर्थव्यवस्थेतील बँकिंग क्षेत्राचा वापर कशा प्रकारे करता येईल याचा अभ्यास VA पैपांदीकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली आणि त्याच्यामध्ये 18 जून 1967 रोजी मोरारजी देसाई, अर्थ मंत्रालयातील अधिकारी आणि इंडियन बँक असोसिएशनचे पदाधिकारी यांनी एक बैठक बोलवली. या बैठकीत अनेक मोठ्या बँकेचे प्रतिनिधी आणि मोठे उद्योजक हजर होते. या बैठकीमध्ये मोरारजी देसाई यांनी सरकारला अपेक्षित असणाऱ्या सुधारणा बँकेने स्वेच्छेने स्वीकाराव्यात असं सुचवले. बँकांना ग्रामीण भागातील कृषी पुरवठा, छोट्या व्यापाऱ्यासाठी कर्ज पुरवठा जसा वाढवण्याचा सल्ला दिला, तसेच समाजासाठी कल्याणकारी योजना स्वतःहून राबवण्यासाठीचा सल्ला देखील याच्यामध्ये व्ही. ए. पैपंदीकर यांच्या कमिटीखाली दिला. म्हणजे आपल्याला दिसतं की बँक नॅशनलायझेशन आणि त्याच्या विरुद्धात जे लोक होते, त्याच्या विरुद्ध जो मतप्रवाह होता, त्यांनी एक प्रकारे बँकिंगमध्ये रिफॉर्म सजेस्ट केले होते. आणि त्याच्यानंतर सोशल कंट्रोलच्या उद्देशापुरती सुधारणा, बँकांना आपल्या संचालक मंडळांचं पुनर्गठन करून 51% संचालक हे अनुभवी आणि ग्रामीण क्षेत्राला पुरेसे प्रतिनिधित्व देणारे ठेवावेत असं रिझर्व्ह बँकेनं बँकाचे लेखापरीक्षक बदलण्याचे अधिकार संचालकांना आणि हितसंबंधित संस्थांना कर्ज पुरवठा न करणे, म्हणजे असे अनेक बंधन, म्हणजे सोशल कंट्रोल कशा पद्धतीने बँकेवर असला पाहिजे, हे देखील या कमिटीने आपल्याला सुचवलं. म्हणजे आपण एक प्रकारे बँक नॅशनलायझेशनची एक इन शॉर्ट हिस्ट्री बघितली, त्याच्यामध्ये असलेले मत काय होते आणि त्याच्यामध्ये मतविरोधात कसे होते आणि पैपंदीकर कमिटीबद्दल आपण इन शॉर्ट माहिती घेतली. तर आता काही इम्पॉर्टंट आपण PIBच्या न्यूज बघूया. त्याच्यामध्ये आपली जी UIDAI आहे, म्हणजे जे युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियानी आहे, has appealed from exemption of personal data protection law to avoid duplicity of the law. म्हणजे त्यांनी सांगितलं आहे की डेटा बिलमधून आम्हाला एक प्रकारे तुम्ही मुक्त करा, कारण की ऑलरेडी जो आहे आधारचा जो डेटा आहे तो डेटा व्यवस्थित राहावा, त्याची डेटा सेक्युरिटी राहावी, यासाठी आधार ॲक्ट हा सेपरेट ॲक्ट केला आहे. तर डेटा प्रोटेक्शनच्या अंतर्गत अजून आधारचे डेटा आणू नका, त्याच्यामुळे एक प्रकारे डुप्लिकसी ऑफ लॉ, म्हणजे दोन दोन लॉ एकाच घटकावर होतील, अशी विनंती UDIनी, म्हणजेच आपलं Unique Identification Authority of India यांनी केलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की MG NREGA जी आहे की याची जी फंडिंग आहे ते 21 स्टेटला जवळजवळ कमी पडत आहे. According to financial statement, Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act, म्हणजेच MG NREGA, जो राईट टू वर्क याच्या अंतर्गत 2005ला स्थापन केला होता, ज्याच्या अंतर्गत 100 दिवसाची कंप्लीट एम्प्लॉयमेंट जी आहे ती लोकांना, रुरल लोकांना भेटणार आणि याच्यासाठी हा ॲक्ट जो आहे पारित करण्यात आला होता. It is running out of the fund in 21 state. याची फंडिंग जी आहे ती खूप कमी झालेली आहे. The scheme has run out the fund half way of the financial year 2021 and supplementary budget allocation will not be provided to compensate till the next parliamentary session start. आणि अजून देखील बजेटमध्ये जी MG नरेगासाठी प्रोव्हिजन केली आहे त्याच्यामधली प्रोव्हिजन अजून देखील या लॉसाठी प्राप्त झालेली नाहीये, या MG NREGA या स्कीमसाठी प्राप्त झालेली नाहीये. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, DRDO आणि इंडियन एअरफोर्स फ्लाईट जे आहेत त्यांनी टेस्ट केलेला आहे लॉंग रेंज बॉम्ब.